माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे स्नेही आणि कर्जत जामखेडचे भूमिपुत्र आणि माजी मंत्री राम शिंदे साहेब, माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, गेल्या तीस वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे. पहिले बावीस वर्षे मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो. काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाली आणि मी जामखेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो. या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती. राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार रोहित पवार हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर कर्जत जामखेडमधून त्यांना निवडून देताना, त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठं कष्ट केलं आणि बारामतीहून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आले आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. ज्या चार पाच मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते चार पाच मुद्दे फार महत्वाचे होते. त्यात महत्वाचं होतं की कुकडीचं पाणी कर्जत जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्वाचा प्रश्न होता. बारामती सारखं कर्जत जामखेड करून नव्हे एम I D C त्या ठिकाणी आणू आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा तोऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो. नंतर कर्जत जामखेडमध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू अशा थापा मारल्या आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली पाच वर्ष झालं यांनी कधी कुकडीच्या पाण्याचं नाव काढलं नाही. जामखेड तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे शंभर दीडशे पी ए आहेत साहेब. ही राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. शंभर दीडशे पी ए पण त्यातला एकही पी ए कर्जत किंवा जामखेडचा नाही.
जर तेवढे पीए जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या शंभर दीडशे लोकांच्या सा-, घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु ही सगळी मंडळी त्यांनी कर्जत जामखेड सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणले आणि यांच्या वतीने ते काम करतात. सामान्य कार्यकर्ता बेस न धरता मी स्वतः एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल, जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात. सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बऱ्याच वेळेस होताना दिसतं. आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी काम करण्यापेक्षा ज्या ज्यांच्याबरोबर आपण गेल्या पंचवीस तीस वर्षे काम केलेलं आहे अशा भारतीय जनता पार्टी बरोबर येण्याचा माझा मानस होता. आणि माननीय आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेबांनी याच्यात शिस्ताई केली आणि तुम्ही आलात तर तुमचं स्वागत होईल असं सांगितल्यानंतर आज महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी बराचसा भाजपकडे पाहतोय आणि निश्चित त्याच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटतं. फडणवीस साहेबाच्या हातून काहीतरी झाल्याशिवाय या महाराष्ट्राचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं मला स्वतःला वाटलं. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर माझं आणि विखे पाटील साहेबांचा आमचा जुना ऋणानुबंध आहे. आमचे बंधू पन्नास वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाशी आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करते म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही. आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे. माननीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांचं काम हे एक तालुक्यातील तळागाळातील माणसापर्यंत गेलेलं आहे, सामान्य माणसापर्यंत गेलेलं आहे. आणि ते आणि आम्ही एकत्र काम करत असताना त्यांना त्यांच्या मंडळीला सभापती कर-, करताना थोडा खारीचा वाटा मीही उचलला होता आणि आम्ही एकत्र काम करत होतो आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची संधी उपलब्ध होती. या हेतूने आज मी पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. देशामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने काम होताना गेल्या पंधरा वर्षापासून आपण पाहतोय आणि तेच काम महाराष्ट्रात ही चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या पक्षाच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या बरोबर राहिलं पाहिजे या मुख्य हेतूने मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. निश्चितच पक्षाच्या प्रोटोकॉलनुसार, पक्षाच्या आदेशानुसार त्यांचं जे जे काम असेल ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून, तळागाळाचा कार्यकर्ता म्हणून इथून पुढे काम करत राहण्याची माझी इच्छा आहे. आपण कायमस्वरूपी आमच्यावर साध्या एका कार्यकर्त्यावर विश्वास टाकावा अशी माझी इच्छा आहे. माझ्याबरोबर माझ्या तालुक्यातले पाच सात सरपंच आहेत, माझ्याबरोबर माझ्या नगरपालिकेचे पाच नगरसेवक आहेत आणि माझ्याबरोबर माझ्या तालुक्यात एवढी गरीब जनता आहे की जे कायमस्वरूपी बागायत एरियात ऊस तोडायला जाते, ती जनता की ज्यांच्याकडे अजून फोनही नाही, ही जनता माझ्या बरोबर आहे. आमच्या बऱ्याचशा पन्नास एक गाड्या प्रवासात गुंतलेल्या आहेत. ट्रॅफिक असल्यामुळे आणि कुणाचा तरी मोर्चा असल्यामुळे त्या गाड्या पुढे येऊ देत नाहीत, अशा पद्धतीने गुंतलेले. तरी जे आलेले नाहीत ते काही वेळात येतील, त्यांचाही थोडा प्रवेश करायचा आहे. आपण सगळेजण या ठिकाणी जे आलेले आहेत माझे, त्यांचा माझ्याबरोबर प्रवेश झाला असं मी मानतो. आपण मला मोठ्या मनाने पक्षात घेतलं त्याबद्दल पक्षाध्यक्ष आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी दोन हजार नऊ साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि जामखेड तालुक्यात मला एक नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठेपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचं वारं चालू आहे, जो उमेदवार आपण देता त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.